शिर्डी शहरात निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीनं प्रत्येक उपनगरात प्रचार करताना दिसत आहे. आज सकाळी 10 वाजता शिर्डी शहरामध्ये लोकक्रांती सेना पक्षाने शिर्डीचे ग्रामदैवत मारुती मंदिरात नारळ फोडून प्रचाराची सुरुवात केली असून शिर्डीचे अर्थकारण ठप्प झाल्याचा आरोप करत साई दरबारी येणाऱ्या भाविकांना शिर्डी शहरात योग्य सोयी सुविधा मिळत नसल्यानं भाविकांमध्ये नाराजी आहे. भाविक शिर्डीत थांबण्यास तयार नाहीये. शिर्डी शहराच्या विकासाचं योग्य धोरण ठरवलं जावं हा प्रमुख मुद्दा घेऊन आम्ही लोकक्रांती पक्षाच्या वतीने शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मैदानात उतरलो असल्याची प्रतिक्रिया लोकक्रांती पक्षाचे विराट पुरोहित आणि लोकक्रांती पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या डॉक्टर कल्याणी आरणे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
साईबाबांच्या आशीर्वादाने, हनुमंताच्या आशीर्वादाने आणि बाबूजींच्या आशीर्वादाने आम्हाला या निवडणुकीमध्ये 10 उमेदवार उभे करण्यामध्ये यश आलेलं आहे. हे यश हे प्राथमिक स्वरूपाचं, एका अर्थाने सुरुवातीचं यश आहे. आमचे मुद्दे जर म्हटलं तर गावात असणारी गुन्हेगारी असू शकते, वाढलेली गुन्हेगारी, गावात अस्थिर झालेले व्यवसाय आहेत, गावात मंदिर केंद्रित असणारी अर्थव्यवस्था ही ढासळत चाललेली आहे, याचा अनुभव गावातला प्रत्येक नागरिक घेतोय. आपल्या गावामध्ये वाढत चाललेले अवैध व्यवसाय, छोटंसं गाव पण त्याच्यावरती अनेक प्रकारची बर्डन, ज्या व्यक्तीशी बोलावं त्या व्यक्तीनी काहीतरी नकारात्मकच संवाद करावा अशी तयार झालेली स्थिती, राजकीय पुढारी त्याला आपण नेतृत्व म्हणू अशा नेतृत्वांनी आपसात केलेली टिंगलटवाळी, चाललेली गावातल्या सगळ्या प्रश्नांविषयीची टिंगलटवाळी, अशा अनेक छोट्या मोठ्या मुद्द्यांना आम्ही पहिल्यांदा साथ देणार आहोत आणि त्याच्यानंतर या गावामधल्या विकासाच्या व्हिजनच्या संदर्भात आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये बोलू.
ठीक आहे तुम्हाला.
आत्ता नगराध्यक्ष पदासाठी आपल्या गावच्या सुदैवानी आपल्याला जे नेतृत्व मिळालं, आमच्या सगळ्यांच्या टीमचं ज्या नेतृत्व करणार आहेत त्या डॉक्टर कल्याणीताई आरणे, त्या स्वतः डॉक्टर आहेत, सुशिक्षित आहेत, सुसंस्कारित आहेत, अभ्यासू आहेत, चांगल्या वक्त्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिशय धाडसी आहेत. आत्ता भाऊजींनी जे सांगितलं की तुम्हाला काय पाहिजे ते घ्या पण थांबून घ्या, असं म्हटल्यानंतर सुद्धा ती ऑफर न स्वीकारता गावच्या हिताकरता उभं राहण्याची ज्यांनी हिंमत केलेली आहे अशा कल्याणीताई आरणी आमचं नेतृत्व करतायत.
प्रतिसाद उत्तम आहे, अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. अनेक लोकांचे फोन हे रोज मला आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना रोज येत आहेत की तुम्ही घेतलेला निर्णय खूप चांगला आहे, हा निर्णय याच्या आधीच व्हायला पाहिजे होता, हा आत्ता घेतलेला जो निर्णय आहे, या निर्णयाच्या आम्ही सगळे बरोबर आहोत, आमच्या काही मर्यादा आहेत त्यामुळे कदाचित आम्ही समोर येणार नाही, पण आम्ही तुमच्या बरोबर आहोत, असे अनेक फोन हे अनुभवायला मिळतात.
मी ह्या गोष्टीकडे कधी पद म्हणून बघितलंच नाही. बाबांनी जी मला सेवा करण्याची संधी दिली आहे, तुम्ही जे ऐकताच आहे, विराट भाऊंनी जे आता सांगितलं, एवढ्या ह्याच्यातून जर सद्गुरू मला इथपर्यंत आणतो आहे तर नक्कीच बाबांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. आणि जनतेला मी इतकंच सांगेल की तुम्ही मायबाप आहात, सद्गुरूप्रमाणे तुम्ही देखील आशीर्वाद देऊन तुमच्या ह्या मुलीला पुढे न्यावे आणि तुमच्या सोबतच पुढे न्यावे.
व्हायचं आहे या माध्यमातून.
विजनचं विचाराल तर गेल्या 17 नोव्हेंबर रोजीच आम्ही आमचं विजन स्पष्ट केलेलं आहे आणि जे काही आहे ते आम्ही पुढे तुम्हाला सांगणारच आहोत. तर तुमची साथ आम्हाला फक्त अपेक्षित आहे, जर बदल हवा असेल तर.